नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण NMMS परीक्षेसाठी नागरिकशास्त्र या विषयाचे काही महत्त्वाचे प्रश्न आज MCQ स्वरूपात अभ्यासणार आहोत. जसं की तुम्हाला माहीतच आहे की आपण NMMSसाठी जे इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र या विषयाचं जे प्रश्नावलीचे एक सिरीज सुरुवात केलेलं आहे, त्यातले 3 व्हिडिओज ऑलरेडी मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. त्या सिरीजमधला हा चौथा व्हिडिओ आहे. या ठिकाणी आपण आज सुरुवात करणार आहोत. मला आशा आहे की हा व्हिडिओ देखील तुम्हाला आवडेल आणि यात आपण खूपच अतिशय महत्त्वाच्या अशा काही प्रश्नांचा मागोवा घेणार आहोत. यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नासाठी 4 पर्याय दिलेले असतील, त्यातून एक अचूक पर्याय तुम्हाला निवडावायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोण भारताच्या संसदेचे अविभाज्य घटक असतात? यासाठी 4 पर्याय आहेत: पंतप्रधान, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि त्यांचे मंत्रिमंडळ. तर या मध्यंतरीच्या वेळेमध्ये तुम्हाला तुमच्या उत्तर गेस करावायचे आहे आणि सर्वात शेवटी तुम्ही किती अचूक उत्तर देऊ शकला याचा देखील तुम्हाला मागोवा घेणं परीक्षेच्या दृष्टिकोनातून आवश्यक आहे. तर याचं अचूक उत्तर आहे राष्ट्रपती. जसे की तुम्हाला माहितीच आहे की भारताचे राष्ट्रपती हे भारताच्या संसदेचे अविभाज्य घटक असतात. प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी कोणते सभागृह हे भारतीय संसदेचे कनिष्ठ आणि प्रथम सभागृह म्हणून ओळखले जाते? पर्याय 1 विधान परिषद, राज्यसभा, लोकसभा, विधानसभा. आणि याचं अचूक उत्तर आहे लोकसभा. लोकसभा हे भारतीय संसदेचे कनिष्ठ आणि प्रथम सभागृह म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 3, लोकसभेच्या निवडणुकीसाठी कोणते मतदारसंघ निर्माण केलेले आहेत? म्हणजे जे लोकसभेची दर 5 वर्षांनी निवडणूक होते त्या निवडणुकीसाठी कोणते मतदारसंघ निर्माण केलेले आहेत? यासाठीचे पर्याय आहेत जातीनिहाय, भाषावार, भौगोलिक आणि प्रांतवार.
आणि याचं अचूक उत्तर आहे भौगोलिक. म्हणजे लोकसभेच्या दर 5 वर्षांनी होणाऱ्या निवडणुकीसाठी जे मतदारसंघ निर्माण केलेले असतात ते भौगोलिक असतात. पुढचा प्रश्न, काही वेळा लोकसभेची मुदत पूर्ण होण्या अगोदरच लोकसभा विसर्जित केली जाते आणि निवडणुका घेतल्या जातात, तेव्हा त्या निवडणुकांना कोणत्या निवडणुका म्हणतात? की कधी कधी असं होतं की म्हणजे लोकसभेची 5 वर्षाची मुदत पूर्ण होण्याच्या अगोदरच ह्या लोकसभा काय केली जाते, विसर्जित केली जाते आणि निवडणुका घेतल्या जातात, तेव्हा अशा मध्येच घेतल्या जाणाऱ्या निवडणुकींना काय म्हटलं जातं? नंबर 1 पंचवार्षिक निवडणुका, अपघाती निवडणुका, मध्यावधी निवडणुका किंवा वार्षिक निवडणुका. अतिशय महत्त्वाचा असा हा प्रश्न आहे आणि याचं अचूक उत्तर आहे ह्या ज्या निवडणुका घेतल्या जातात त्यांना मध्यावधी निवडणुका असं म्हटलं जातं. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. खालीलपैकी कोण भारताच्या संसदेचा अविभाज्य घटक असूनही त्यांना सभागृहात उपस्थित राहून विचारविनिमयात सहभागी होता येत नाही? तर खाली जे तुम्हाला 4 पर्याय दिलेले आहेत, हे 4 पर्यायामध्ये ही अशी एक व्यक्ती आहे की जी भारताच्या संसदेचा अविभाज्य घटक असते, पण त्यांना या दोन्ही सदनांच्या सभागृहामध्ये उपस्थित राहून विचारविनिमयामध्ये मात्र भाग घेता येत नाही. आणि याचं अचूक उत्तर आहे भारताचे राष्ट्रपती, जसं की अगोदरच्या प्रश्नामध्ये आलेलंच आहे. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे, अँग्लो इंडियन समाजाच्या किती प्रतिनिधींची नियुक्ती लोकसभेवर करण्याचा अधिकार राष्ट्रपतींना आहे? यासाठीचे पर्याय आहेत 4, 5, 2, 3. म्हणजे जर राष्ट्रपतींना असं वाटत असेल की या समाजाला लोकसभेवर पुरेसं प्रतिनिधित्व मिळालं नाही, तेव्हा राष्ट्रपती अँग्लो इंडियन समाजाच्या 2 प्रतिनिधींची नियुक्ती लोकसभेवर करू शकतात.
खालीलपैकी कोणते सभागृह हे लोकांचे प्रतिनिधित्व करणारे सभागृह आहे? लोकांचे किंवा जनतेचे प्रतिनिधित्व करणारे सभागृह आहे. लोकसभा, राष्ट्रपती, राज्यसभा, विधान परिषद. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीतच आहे की लोकसभा हे प्रत्यक्ष जनतेचे प्रतिनिधित्व करणारे सभागृह आहे. डॅश डॅश हे भारतीय संसदेचे द्वितीय सभागृह आहे. लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद. तर याचं अचूक उत्तर आहे राज्यसभा हे भारतीय संसदेचे वरिष्ठ आणि द्वितीय सभागृह आहे. प्रश्न क्रमांक 9, दर 5 वर्षांनी होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुका डॅश डॅश निवडणुका म्हणून ओळखल्या जातात. पंचवार्षिक, सार्वत्रिक, मध्यावधी, नियमित. की लोकसभेच्या ज्या निवडणुका दर 5 वर्षांनी होतात त्या निवडणुका कोणत्या निवडणुका म्हणून ओळखल्या जातात? आणि याचं अचूक उत्तर आहे सार्वत्रिक निवडणुका. प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी कोणते सभागृह भारतीय संसदेचे अप्रत्यक्षरित्या निवडून येणारे सभागृह आहे? पर्याय 1 लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, राज्य विधिमंडळ. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजे राज्यसभा हे भारतीय संसदेचे अप्रत्यक्षरित्या निवडून येणारे सभागृह आहे. प्रश्न क्रमांक 11, राज्यसभेत कोणाचे प्रतिनिधी सदस्य म्हणून काम करतात? लोकसभेचे, राज्यसभेचे, घटक राज्यांचे किंवा राष्ट्रपती नियुक्त. याचं अचूक उत्तर आहे घटक राज्यांचे. राज्यसभेचे जे प्रतिनिधी असतात ते घटक राज्यांचे प्रतिनिधी सदस्य म्हणून काम करतात. प्रश्न क्रमांक 12, राज्यसभेत प्रत्येक घटक राज्यांची सदस्य संख्या डॅश डॅश नसते. सारखी नसते, निश्चित नसते, अनिश्चित नसते, ठराविक नसते. आणि याचं अचूक उत्तर आहे सारखी नसते. म्हणजे राज्यसभेत जे घटक राज्यांना जे प्रतिनिधित्व दिलेले असते ते सारख्या स्वरूपात नसते. वळूया पुढच्या प्रश्नाकडे.
राज्यसभेवर सदस्यांची निवड डॅश डॅश पद्धतीने होते. प्रातिनिधिक, जातीनिहाय, प्रमाणशीर किंवा लोकसंख्या निहाय. याचं अचूक उत्तर आहे प्रमाणशीर. म्हणजे राज्यसभेवर जी सदस्यांची निवड होते ती प्रमाणशीर पद्धतीने होते. प्रत्येक घटक राज्याचे राज्यसभेतील प्रतिनिधित्व हे कशावर आधारलेले असते? म्हणजे प्रत्येक घटक राज्याला जे राज्यसभेत प्रतिनिधित्व मिळते त्याला नेमका कशाचा आधार असतो? पर्याय 1, राज्य विधानसभेच्या सदस्यावर, राज्याच्या आर्थिक महत्वावर, राज्याच्या भौगोलिक विस्तारावर किंवा लोकसंख्येच्या प्रमाणावर. म्हणजे हे जे सदस्यत्व असते त्यासाठी नेमका कोणता घटक विचारात घेतला जातो? आणि याचं अचूक उत्तर आहे लोकसंख्येचं प्रमाण. म्हणजे एखाद्या राज्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणावर त्या राज्याला राज्यसभेत प्रतिनिधित्व दिले गेले जाते. राज्यसभा हे भारतीय संसदेचे डॅश डॅश सभागृह मानले जाते. नियमित, कायमस्वरूपी, जनतेचे आणि घटक राज्यांचे. तर याचं अचूक उत्तर आहे कायमस्वरूपी. याचा अर्थ असा आहे की राज्यसभा कधीच विसर्जित होत नाही. जशी लोकसभेची दर 5 वर्षांनी सार्वत्रिक निवडणूक होते आणि लोकसभा विसर्जित होते, त्यासारखं राज्यसभेचं नसतं, कारण राज्यसभा कधीच पूर्णपणे विसर्जित होत नाही. म्हणूनच राज्यसभेला संसदेचे कायमस्वरूपी सभागृह असं मानलं जातं. भारताच्या राष्ट्रपतींना राज्यसभेवर किती सदस्यांची नेमणूक करण्याचा अधिकार आहे? 15, 12, 238, 258. आणि अचूक उत्तर आहे 12. म्हणजे भारताचे राष्ट्रपती हे राज्यसभेवर वेगवेगळ्या क्षेत्रात भरीव कामगिरी असणाऱ्या 12 सदस्यांची नेमणूक करू शकतात. जसं आपण लोकसभेच्या बाबतीत पाहिलं की राष्ट्रपतींना जर वाटलं की अँग्लो इंडियन समाजाला लोकसभेवर पुरेसं प्रतिनिधित्व मिळालं नाही तर ते 2 सदस्यांची नेमणूक लोकसभेवर करू शकतात. त्याप्रमाणे राज्यसभेवर देखील 12 सदस्यांची नेमणूक करण्याचा अधिकार भारताच्या राष्ट्रपतींना आहे.
राज्यसभेच्या बाबतीत खालीलपैकी कोणते विधान चूक आहे? हे विधान आपण अतिशय काळजीपूर्वक वाचलं पाहिजे. राज्यसभा हे कायमस्वरूपी सभागृह आहे. राज्यसभेचे विसर्जन कधीच होत नाही. राज्यसभेच्या निवडणुका दर 5 वर्षांनी होतात. राज्यसभा कधीही एकत्रितपणे विसर्जित होत नाही. तर विधानं अगदी काळजीपूर्वक समजून घ्या, त्यानंतरच आपलं उत्तर निवडा. आणि हे जे 4 पर्याय आहेत त्या 4 पर्यायापैकी राज्यसभेला जे विधान लागू पडत नाही ते विधान म्हणजे विधान क्रमांक 3, पर्याय क्रमांक 3 म्हणजेच राज्यसभेच्या निवडणुका दर 5 वर्षांनी होतात. की राज्यसभेची निवडणूक होत नाही किंवा राज्यसभा अगदी कधी एकत्रितपणे विसर्जित होत नाही. प्रश्न क्रमांक 18, राज्यसभेच्या बाबतीत खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? पर्याय, राज्यसभेच्या सदस्यांचा कालावधी 6 वर्षाचा असतो. राज्यसभा हे थेट जनतेचे प्रतिनिधित्व करणारे सभागृह आहे. राज्यसभेचे सदस्य हे प्रत्यक्ष जनतेतून निवडले जातात. राज्यसभेचे 2/3 सदस्य दरवर्षी निवृत्त होतात. तर या 4 विधानापैकी कोणतं असं विधान आहे जे राज्यसभेच्या बाबतीत लागू पडते? आणि याचा अचूक पर्याय विधान क्रमांक 1 म्हणजे राज्यसभेच्या सदस्यांचा कालावधी 6 वर्षाचा असतो. भारतीय संसदेच्या बाबतीत खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? नव्या कायद्यांची निर्मिती करणे, कालबाह्य झालेले कायदे रद्द करणे, काही कायद्यात योग्य ते बदल करणे किंवा वरील सर्व पर्याय. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे हे भारतीय संसदेचे कार्य आहेत आणि या कार्याच्या बाबतीत कोणतं विधान नेमकं योग्य आहे? तर याचं उत्तर आहे वरील सर्व पर्याय. म्हणजे वरील सर्व प्रकारचे कार्य करण्याचा अधिकार हा भारताच्या संसदेचा आहे. संसदेला डावलून मंत्रिमंडळ कारभार करणार नाही हे पाहण्याची जबाबदारी खालीलपैकी कुणाची असते? राष्ट्रपती, लोकसभा, संसद, राज्यसभा. आणि याचा अचूक पर्याय संसद. म्हणजे संसद काय करते तर पंतप्रधान आणि त्यांचं जे मंत्रिमंडळ आहे हे संसदेला डावलून जर कारभार करत असतील तर त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी देखील संसदेचीच असते.
भारताच्या संविधान दुरुस्तीच्या बाबतीत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न. भारताच्या संविधानातील काही तरतुदी संसदेच्या साध्या बहुमताने बदलल्या जातात. भारताच्या संविधानातील काही तरतुदी ह्या पंतप्रधान आणि त्यांचे मंत्रिमंडळ यांच्या चर्चेतून बदलल्या जातात. संविधानातील काही तरतुदींना बदलण्यासाठी संसदेच्या विशेष बहुमताची गरज असते. विशेष म्हणजे 2/3 बहुमताची गरज असते. आणि संविधानातील काही तरतुदींसाठी संसदेचे विशेष बहुमत अधिक निम्म्यापेक्षा जास्त घटक राज्यांची मान्यता लागते. म्हणजे भारताच्या संविधानाच्या बाबतीत यातलं एक विधान चुकीचं आहे आणि ते विधान म्हणजे भारताच्या संविधानातील काही तरतुदी या पंतप्रधान आणि त्यांचे मंत्रिमंडळ याच्या चर्चेतून बदलल्या जातात. हे विधान भारतीय संविधान दुरुस्तीच्या बाबतीत पूर्णपणे चुकीचे आहे. राज्य सूचीतील एखाद्या विषयावर राष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने संसदेने कायदा करावा असे वाटल्यास तसा ठराव संमत करण्याचा अधिकार कोणाला आहे? राज्यसभा, लोकसभा, संसदेला, पंतप्रधान आणि त्यांच्या मंत्रिमंडळाला. म्हणजे राज्यसूचीतला एखादा विषय असेल आणि तो जर राष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने असेल तर तसा कायदा करावा असा ठराव संमत करण्याचा अधिकार नेमका कुणाला आहे? तर तो अधिकार राज्यसभेला देखील आहे. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. कराविषयीचे प्रस्ताव खालीलपैकी कोठे मांडले जातात? म्हणजे जे टॅक्स बाबतीत जे काही प्रस्ताव असतात, राज्यसभा, लोकसभा, लोकसभा व राज्यसभेचे संयुक्त अधिवेशन आणि पर्याय 4 मंत्रिमंडळाच्या बैठकीत. अचूक उत्तर आहे लोकसभा. लोकसभेमध्येच फक्त कराविषयीचे प्रस्ताव मांडले जातात. लोकसभेचे कामकाज हे खालीलपैकी कोणाच्या मार्गदर्शनाखाली आणि नियंत्रणाखाली चालते? पंतप्रधान, राष्ट्रपती, लोकसभेचे अध्यक्ष किंवा लोकसभेचे सदस्य. म्हणजे लोकसभेचे जे एकूणच कामकाज असतं ते लोकसभेचे जे अध्यक्ष असतात त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नियंत्रणाखाली चालते.
प्रश्न क्रमांक 25, राज्यसभेचे कामकाज खालीलपैकी कोणाच्या नियंत्रणाखाली चालते? पर्याय 1 राज्यसभेचे सभापती, भारताचे उपराष्ट्रपती, लोकसभा अध्यक्ष का पर्याय 1 व पर्याय 2. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच राज्यसभेचे जे कामकाज असते भारताचे जे उपराष्ट्रपती असतात हे उपराष्ट्रपतीच यांच्याच नियंत्रणाखाली चालते, कारण भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. या अर्थाने पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 2 म्हणजेच याचं उत्तर पर्याय 1 व पर्याय 2 असं आहे. कायद्याच्या कच्च्या मसुद्याला किंवा आराखड्याला काय म्हटलं जातं? कायद्याचा प्रस्ताव, विधेयक, मसुदा, पर्याय 1 व पर्याय 2. याचं अचूक उत्तर आहे पर्याय 1 व पर्याय 2, म्हणजेच या कायद्याच्या कच्च्या मसुद्याला कायद्याचा प्रस्ताव किंवा विधेयक असं म्हटलं जातं. संसदेच्या सभागृहात सादर केली जाणारी विधेयके मुख्यतः किती प्रकारची असतात? पर्याय क्रमांक 1 3, 2, 5 की 6. आणि याचं अचूक उत्तर आहे 2, म्हणजे संसदेच्या वेगवेगळ्या सभागृहात जी विधेयकं सादर केली जातात ती मुख्यतः 2 प्रकारची असतात. प्रश्न क्रमांक 28, संबंधित खात्याचा मंत्री किंवा संसद सदस्य विधेयक सादर करतो व विधेयक मांडताना त्याचे स्वरूप थोडक्यात स्पष्ट करतो, यास काय म्हटलं जातं? पर्याय 1 विधेयकाचे सादरीकरण, विधेयक प्रस्ताव, विधेयकाचे पहिले वाचन की विधेयक निर्मितीचा पहिला टप्पा. म्हणजे विधेयक सादर करून त्याचं स्वरूप थोडक्यात स्पष्ट करणं म्हणजेच विधेयकाचे पहिले वाचन, म्हणजेच पर्याय क्रमांक 3. केंद्रात लोकसभा आणि राज्यसभा यांच्यात विधेयकाच्या बाबतीत मतभेद झाल्यास त्या विधेयकाचे भवितव्य कसे ठरवले जाते?
राष्ट्रपतीच्या मंजुरीने, लोकसभा अध्यक्षांच्या सहमतीने, लोकसभेच्या बहुमताने आणि पर्याय 4 दोन्ही सदनांच्या संयुक्त अधिवेशनाने. म्हणजे जे दोन्ही सभागृह आहेत, लोकसभा आणि राज्यसभा, या दोन्ही सभागृहांचं एक संयुक्त अधिवेशन बोलावणे. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, दोन्ही सदनांच्या संयुक्त अधिवेशनाने एखाद्या विधेयकाच्या बाबतीत मतभेद झाल्यास त्याचं भवितव्य या संयुक्त अधिवेशनात ठरवलं जातं. आणि शेवटचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाच्या संमतीदर्शक स्वाक्षरीशिवाय विधेयकाचे कायद्यात रूपांतर होत नाही? पर्याय क्रमांक 1 पंतप्रधान, राष्ट्रपती, लोकसभा अध्यक्ष, संबंधित खात्याचे मंत्री. म्हणजे पहिल्यांदा एखादं विधेयक हे लोकसभेत मांडलं जातं, त्यावर चर्चा करून ते लोकसभेत पारित होतं, म्हणजे पास केलं जातं, संमत केलं जातं. त्याच्यानंतर तेच विधेयक राज्यसभेमध्ये मांडलं जातं, राज्यसभेमध्ये देखील तिथे विस्तृत चर्चा केली जाते आणि राज्यसभेत का एकदा ते विधेयक संमत झालं, पारित झाल्यानंतर ते राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीसाठी पाठवलं जातं आणि एकदा का राष्ट्रपतीची स्वाक्षरी झाली की मग त्या विधेयकाचं रूपांतर कायद्यामध्ये होतं. म्हणून या प्रश्नाचा अचूक पर्याय पर्याय क्रमांक 2, म्हणजेच भारताच्या राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीशिवाय कोणत्याही विधेयकाचं रूपांतर कायद्यात होत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, मला आशा आहे की हे प्रश्न च्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही प्रश्न मी महत्त्वाचे प्रश्न मी तुमच्यासमोर आणत आहे, हे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत आणि तुम्हाला आवडतील. तेव्हा नक्कीच तुम्ही हे व्हिडिओ तुमच्या इतर मित्रांकडे शेअर करा. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल खूप खूप आभार.